इलेक्शन निवडून अ, निवडायच्या वेळेस सगळेजण आमच्या घरी भिकाऱ्यासारखे फिरतात.
हम्म.
त्यांना आता भीक मागणं तर सोडा, कटोरे घ्यावं आता हाती. माझं म्हणणं एक आहे.
बर.
खोट खोटा म्हणजे हाच खोटा.
मोदी मोदी जुमलेबाज आहे.
जुमलेबाज. अरे ते जेवढ्या शिव्या देतात तेवढ्या कमी आहे. मी तर म्हणतो मरो लवकर तो आता आमच्या एवढी बदबू आहे गरीब लोकांची.
जुमलेबाज सरकार आहे. तर त्या तुमचं काय मत आहे याबाबत?
जुमलेबाज आहे.
जुमलेबाज आहे.
जुमलेबाज आहे.
कशावर जुमलेबाज?
एम I D C मध्ये अर्ध्या अर्ध्याच जास्त कंपन्या असं बंद आहे. इथं बेरोजगारी फैलली आहे.
बरं.
लोकांना काम नाही, महागाई कमरतोड महागाई आहे.
ते धर्मनिरपेक्ष अशी सरकार पाहिजे आपल्याला.
बरोबर. त्याने आतापर्यंत काय काय वादे केले हे तुम्हाला माहित आहे का?
वादे तर खूप सारे केले ना, माहित आहे ना.
तर ते-
पंधरा लाख येतील ते मेन गोष्ट ते होती.
पंधरा लाख आले का?
हो, मी तर सलाब टाकीन म्हणत होती जी ना, माझ्या घरी पाण्याच्या टाका नाही आहे तर मी टाका बनवीन म्हणत होती. हा, आता इथे ह्या टँकरा घुमते ना, हे टँकर नाही का मोफत नाही आहेत, पैशाने द्यायला लागते, ते पैसे द्यायला लागते इथं.
दिवसभरांची रोजी कास्तकार इकडे कम अ, पिकवतो कमी, त्याच्यापेक्षा त्याला डबल खर्च येत आहे.
पण.